तळ कोकणातून गगनबावडा आणि Kolhapur कडे 9 जनावरांची बेकायदेशीर वाहतूक करणारा एक टेम्पो गगनबावडा तालुक्यातील साळवण पोलीस चौकीसमोर अडवला. गुरुवारी पहाटे 5:30च्या सुमारास ही घटना घडली. त्यानंतर गगनबावडा पोलीस ठाण्यात 8 जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. दरम्यान दुसरा टेम्पो चकवा देऊन बोरबेट मार्गे निघून गेला. गुरुवारी पहाटे Kolhapur कडे जाणारे 2 संशयास्पद टेम्पो व्हिजन चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष संताजी घोरपडे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना दिसले. त्यांनी तात्काळ पोलिसांशी संपर्क साधला. गगनबावडा पोलीस आणि कार्यकर्त्यांनी साळवणजवळ टेम्पो अडवले. एका टेम्पोत 6 गायी, 1 बैल, 2 वासरं अशी 9 जनावरं आढळली. दरम्यान दुसरा टेम्पो चकवा देऊन बोरबेट मार्गे निघून गेला. त्या टेम्पोचा पाठलाग करताना या गाड्यांना मार्ग दाखवणारी 4 जणांची एक चारचाकी गाडी दिसून आली. त्यातील 4 लोकांनी संताजी घोरपडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना शस्त्राचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी दिली. पण लोकांची गर्दी बघून त्यांनी पळ काढला. अखेर Kolhapur आतील संताजी घोरपडे यांनी त्यांच्या विरोधात गगनबावडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. बेकायदेशीर कत्तलीसाठी ही जनावरं नेली जात असावीत असा अंदाज असून परसू ज्ञानोबा गस्ते, विशाल रावसाहेब तराळ, दिनेश अनंत पावसकर, मोहम्मद अली दाऊद काझी यांच्यासह अन्य 4 जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी एक टेम्पो आणि 9 जनावरं असा एकूण 4,38,500 रुपयांचा माल ताब्यात घेतलाय.